महिलांनी स्वतःच्या कार्याची स्वतंत्र ओळख निर्माण करावी - सतीश देशमुख. जागतिक महिला दिनानिमित्त कडेपूर येथे प्रशिक्षण व सत्कार कार्यक्रम. आज संपूर्ण जगामध्ये पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून महिला प्रत्येक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करत आहेत. झाशीची राणी लक्ष्मीबाई, सावित्रीबाई फुले, कल्पना चावला यांच्याबरोबरच भारतासारख्या दैदिप्यमान राष्ट्राचे नेतृत्व इंदिरा गांधी यांनी केले, तर सध्या भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आहेत. महिलांचे समाजातील स्थान आदर्शवत असले पाहिजे. विशेष शिक्षण क्षेत्रात महिलांनी आपल्या कार्याचा आदर्श निर्माण केला आहे. त्यामुळे महिलांनी स्वतःला कमी न समजता स्वतःच्या कार्यकर्तृत्वावर स्वतःच्या कार्याची स्वतंत्र ओळख निर्माण करावी, असे प्रतिपादन कडेपूरचे लोकनियुक्त सरपंच सतीश देशमुख यांनी केले. ते कडेपूर तालुका कडेगाव येथे जागतिक महिला दिनानिमित्त ग्राम सचिवालय या ठिकाणी महिला प्रशिक्षण व उल्लेखनीय महिलांचा सत्कार कार्यक्रमाप्रसंगी बोलत होते. यावेळी आर्ट्स अँड कॉमर्स कॉलेजचे प्राचार्य लालासाहेब जाधव, माजी सभापती मंदाताई करांडे, संजय गांधी निराधार योजना सदस्या अनिता यादव, उपसरपंच वैभव यादव प्रमुख उपस्थित होते. यशदा पुणेचे प्रशिक्षक प्रशांत मून, शीतल शिंदे यांनी मार्गदर्शन केले. गावातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या महिलांचा प्रशस्तीपत्रक, शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. तसेच आर्ट्स अँड कॉमर्स कॉलेजच्या वतीने कडेगाव तालुक्यातील उत्कृष्ट कार्य करणाऱ्या पन्नास महिला बचत गट सदस्यांचा सन्मान करण्यात आला. या प्रशिक्षणाद्वारे महिलांचे हक्क, सक्षमीकरण आणि बालकल्याण विषयक माहिती देण्यात आली. उपस्थितांनी या उपक्रमाचे कौतुक केले आणि भविष्यातही अशा कार्यक्रमाचे आयोजन व्हावे अशी अपेक्षा व्यक्त केली. यावेळी माजी सरपंच अनिल यादव, पतंग यादव, ग्रामपंचायत सदस्य हनुमान गरुड, दीपक परदेशी, विकास करकटे, वैशाली यादव, भारती यादव, लता यादव, अनुजा यादव, मीनाक्षी कोळी, सुनीता पिंगळे, उषा वाघमारे यांच्यासह.